Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. आंदोलन. मंत्री नवाब मलिक यांचे मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी सोबतच्या आर्थिक गैरव्यवहार विरोधात भाजपा युवा मोर्चा माळशिरस तालुका. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपीची जमीन खरेदी करणाऱ्या नवाब मलिक यांच्या विरोधात आज माळशिरस तहसील कार्यालयाबाहेर आंदोलन. मालिकांची तात्काळ मंत्रिपदावरून हकालपट्टी करा.
मार्गाचे आज उद्घाटन होत आहे. वारकऱ्यांना अधिक सुविधा तर मिळणारच आहे, पण आपण जसं म्हणतो की रस्ते ही विकासाचे द्वार असते, तसे पण पंढरीकडे जाणारे हे मार्ग भागवत धर्माची पताका आणखी उंच फडकविणारे महामार्ग ठरतील. पवित्र मार्गाकडे नेणारे ते महाद्वार ठरेल. साथियों,
जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, नवाब मलिक, नवाब मलिक, नवाब मलिक, नवाब मलिक मुर्दाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.